तालुक्यातील जी काही दुष्काळी परिस्थिती होती याच्या आढाव्यासाठी खरं तर ही बैठक होती, पण सुदैवाने निसर्गाचा एवढी चांगली कृपादृष्टी श्रीगोंद्यावरती झाली. मे महिन्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये सरासरी पाऊस हा तेवीस मिलीमीटर होत असतो, पण मागच्या चार पाच दिवसामध्ये ह्या पावसाची आकडेवारी ही दोनशे तीस किंवा दोनशे चाळीस मिलीमीटरच्या पुढे गेलेली आहे. म्हणजे सरासरीच्या दहा पट पाऊस हा मे महिन्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे ह्या झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पिकाचं नुकसान झालेलं आहे, शेतीमालाचं नुकसान झालेलं आहे. तर ह्या सगळ्या नुकसानाचे तात्काळ पंचनामे होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने शासन दरबारी आपल्याला पाठपुरावा कसा करता येईल हाही प्रयत्न सुरू आहे. पाऊस होत असताना हा ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे, त्यामुळे मंडलवाईज म्हणजे आज दहा पट जरी पाऊस दिसत असेल तरीसुद्धा काही भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे हे कुकडीचं आवर्तन हे कंटिन्यू राहणं आणि त्याच्यातनं शेतकऱ्यांबरोबर काही स्रोत आहेत जे भरून घेणं, कारण ज्या ज्या वेळेस अवकाळी पाऊस हा जास्त होतो त्या त्यावेळेस पावसाळा लांबण्याची चिन्ह ही दाट असतात. त्यामुळे भविष्यामध्ये जर एक दीड महिना पावसाळा लांबला तर पाण्याची अडचण नको, ह्या अडचण होता कामा नये, ह्या पार्श्वभूमीवर आपण काही उपाययोजनासुद्धा हाती घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रत्येक खात्याचा एक आढावा होणं गरजेचं होतं, कारण एक महिन्याभरानंतर अधिवेशन आहे, तर काही महत्त्वाचे मुद्दे जे शासन स्तरावरती मांडणं गरजेचं आहे असे मुद्दे घेण्याच्या दृष्टिकोनात किंवा जाणून घेण्याच्या दृष्टिकोनातनं खरं तर आजची आढावा बैठकीचा दुसरा मुद्दा होता. त्यामध्ये जे काही पी डब्ल्यू डीचे अडलेली काही कामं असतील, गावोगावी जे काही रस्त्याची कामं असतील हे सुरळीत कसे होऊ शकतील, जलजीवनचे काही कामांच्या काही अडचणी असतील त्याच्यासाठी एक आढावा आपण घेतला. त्याचबरोबर कृषी खात्याचा आता यावेळेस पाऊस चांगला होतो आहे, त्यामुळे पेरण्यासाठी बी बियाणं जे काही तुमचं कपाशीचं बी हे सर्वत्र उपलब्ध राहिलं पाहिजे, खतांची प पुरवठा हा योग्य पद्धतीने झाला पाहिजे, टंचाई कुठेही होता कामा नये या दृष्टिकोनातनं सुद्धा तो एक आजचा आढावा होता. त्याचबरोबर पुढच्या महिन्यामध्ये पंधरा तारखे पंधरा सोळा तारखेला शाळा सुरू होतील, तर त्या सुरू होत असताना शालेय खात्याच्या काही अडचणी असतील, त्यांच्या काही वैयक्तिक म्हणजे त्यांच्या शाळा दुरुस्ती असतील, खोल्या दुरुस्ती असतील किंवा काही ठिकाणी शौचालयाची गरज आहे, तर अशांचासुद्धा काही आढावा आहे. तर एकंदरीत संपूर्ण मतदारसंघाचा, संपूर्ण तालुक्याचा रादर श्रीगोंदा तालुक्याचा हा एक आढावा बैठक होती आणि आढावा बैठकीमध्ये सर्वच खात्यांचा म्हणजे महसूलपासनं ते पंचायत समिती असेल, त्याचबरोबर विद्युत खाता असेल, पोलीस खाता असेल किंवा कृषी खाता असेल, पी डब्ल्यू डी असेल, या सगळ्यांचा आपण एक बेसिक आढावा घेतलेला आहे. त्यांच्या काही अडचणी समस्या असतील किंवा काही प्रलंबित कामं होती ही तात्काळ कशी मार्गी लावता येतील त्या दृष्टिकोनातून आजची बैठक ही पार पडली आहे. की ह्या मे महिन्यामध्ये ह्या रेग्युलर बदल्या होत असतात, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच एक पूर्ण वेळ तहसीलदार या तालुक्याला मिळेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करतो. माझा पाठपुरावासुद्धा चालू आहे.
पोलीस प्रशासनाबाबत तालुक्यातून प्रत्येक घटकातून नाराजी व्यक्त होत आहे, याबद्दल तुमचं मत?
ते तशी काय नाराजी असेल मला सांगा. आपण त्यातला मुळात म्हणजे काय माझ्यापर्यंत जे विषय आलेत
आता श्रीगोंद्यामध्ये श्रीगोंद्यामध्ये जी चालू आहे ताबे जो प्रकार चालू आहे, असे प्रकार हजार अनेक लोक त्यांना जाऊन स्वतः भेटले तर त्यांनी त्यांना हुसकावून लावल्याचे प्रकार आहेत.
म्हणजे
ताबे आमच्या शेतात असे विशिष्ट समाजाची लोक येऊन बसलेत, ते ताबा घेण्यासाठी बसलेत, अशा अनेक घटनाबाबत त्यांच्याशी आम्ही स्वतःही काही लोकांबरोबर तिथे गेल्यानंतर ते डायरेक्ट हुसकून देतात आणि त्यानंतर त्यांचा एक पोलीस जाऊन त्यांना भेटतो, आर्थिक तडजोड होऊन ती जमिनीचा व्यवहार होतो. म्हणजे जर दहा रुपयाची वस्तू पाच रुपयाला मिळवण्याचा हा सोपा आणि सोयीस्कर मार्ग.
नाही तर मला तेही कल्पना नाही, तुमच्याकडे माहिती असेल द्या. संबंधित गोष्टी जे आपण चौकशी करून जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर काय कारवाई होईल ती व्यवस्था करू आपण.
दादा, ते निमगाव फुलू भागामध्ये जे सिमेंटचा प्रकल्प होतोय त्या भागातील अनेक शेतकऱ्यांचा विरोध आहे. म्हणजे आरोग्यावर परिणाम होतोय, प्रदूषण परिणाम होतो, म्हणजे बऱ्याच त्या भागातला हे असेल. तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला काय वाटतं, ते प्रकल्प व्हावा की न व्हावा?
ते मुळात म्हणजे काय होतं आहे, ज्या गोष्टी विरोध केला जातो, मुळात असं होतं की विरोधाला विरोध करणं आणि मुद्द्याला विरोध करणं ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. म्हणजे मी माझीही त्यावेळेस तटस्थ माझी जी भूमिका आजही कालही होती, आजही आहे आणि उद्याही तीच राहणार आहे. शेवटी प्रकल्प येत असेल तर त्याचा मतदारसंघाला फायदा होणार आहे, पण प्रकल्प येऊन जर सर्वसामान्यांना हानी होत असेल तर त्याचा मी स्वतः विरोध करतो आहे. पण दुर्दैव असं आहे की जे विरोध करतात त्या कृती समिती आहे त्यांच्याबरोबर मी तीन चार बैठका केलेल्या आहेत. मी त्यांच्याकडनं एकदम रितसर गोष्टी मागितल्या किंवा ज्या तुमच्या हरकती आहेत त्या द्या, आपण त्याचा पाठपुरावा करू. मुळात एकच गोष्ट दहा जणांनी दहा पद्धतीने सांगितली म्हणजे दहा मुद्दे होत नाहीत, हे दुर्दैवी आहे. मी ज्या काही सूचना आहेत ते त्यांना त्या वेळोवेळी दिलेल्या आहेत, दुर्दैवाने त्याचा पाठपुरावा त्यांच्याकडनं होत नाही आहे. आणि शेवटी काय होतं, नियमाच्या पलीकडे समजा नियमात होत असेल तर एक लोकप्रतिनिधीमधून मी पण अडवू शकत नाही, पण नियमांचं उल्लंघन होत असेल, जर त्याचा नुकसान काही कोणाला होणार असेल तर शंभर टक्के याच्यावरती ॲक्शन घेतल्या पाहिजेत. कारण सिमेंट प्रकल्प आल्यानंतर म्हणजे जे मांडलं जातं आहे किंवा तिथं तुमचे काय म्हणणार पॉन्डॅश वापरली जाईल, त्याची रिॲक्शन होईल, मुळात तो ग्राइंडिंगचा प्रकल्प आहे. तर मी त्यावेळेस कृती समितीलाही सांगितलं होतं की तुम्ही ग्राइंडिंग प्रकल्प व्हिजिट करा, जे जे प्रकल्प ह्या एक म्हणजे शेवटी काय असतं, ॲपल टू ॲपल कम्पॅरिझन हे खूप महत्त्वाचं असतं. आपण ज्या गोष्टीला विरोध करतोय त्याच पद्धतीची गोष्ट, त्याच पद्धतीचा प्लांट कुठे कुठे चालू आहे. गरज असेल तर मी तुम्हाला वेळ घेऊन देतो, तुमची इच्छा असेल तर मी सुद्धा यायला तयार आहे, पण जिथे ह्या प्रकारचा प्लांट चालू आहे अशाच ठिकाणची आपण माहिती घेतली पाहिजे. I Q माहितीवरती सांग्यावंग्यावरती जर आपण हरकती घ्यायला लागलो तर हरकती टिकणार नाही आहेत. म्हणजे आता मुळात असं आहे की त्यांची हर हरकत अशी होती सुरुवातीला की कोणालाही न विचारता प्लांट उभा राहतोय, तशी काहीच परिस्थिती नव्हती. ज्यावेळेस एन्व्हायरमेंटची कमिटी आली, मी स्वतः अधिकाऱ्यांना इन्स्ट्रक्शन दिले होते माझ्या एक लोकप्रतिनिधी म्हणून की जे काय करायचं तुम्ही नॉन बायस करा, कोणाच्याही बाजूने विचार न करता एक तुम्ही तिरस्थ म्हणून जे लोकांच्या हरकती आहेत त्या शंभर टक्के हरकतींचं तुम्ही कॉग्निजन्स घ्या आणि त्या हरकतीमध्ये तथ्य असेल तर त्याच्यावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे. दुर्दैव असं होतं की बोललं जे जातं ते कागदावर येत नाही. कागदावर हरकती ज्या पद्धतीने घ्यायला पाहिजे त्या घेतल्या जात नाहीत. मी त्याच्या सूचना दिल्या होत्या. शेवटी आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून काही मर्यादा असतात. उद्या जर हरकती योग्य पद्धतीने घेतल्या नाहीत आणि फक्त बोलत राहिलो की उद्या असा त्रास होईल तसा त्रास होईल, पण ते जर कागदावर आलं नाही तर उद्या प्लांट होण्यापासून आपण कोणी रोखू शकणार नाही. त्यामुळे मी अजूनही म्हणजे ते वेळ ती गेली नाही आहे, अजूनही कोणाच्या काही शंका कुशंका असतील आपण करू शकतो. कारण जोपर्यंत प्लांटला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळत नाही तोपर्यंत आपल्याकडे तो स्कोप असतो. मधला काळ आपल्याकडे हरकती घेण्यासाठी होता. हरकती पुढे ढकलण्याची त्यांनी विनंती केली जी पॉसिबल नाही आहे, कायद्यात तरतूदच नाही. शेवटी कायद्याच्या वर ना मी आहे ना तो सिमेंट प्लांट आहे किंवा कोणता एखादा ग्रामस्थ किंवा नागरिक आहे. त्यामुळे कायद्याच्या चौकटीमध्ये काही बसत असेल तर आपण ते रोखू शकत नाही. कायद्याचं उल्लंघन होत असेल तर आपण शंभर टक्के त्याच्यावरती ॲक्शन घेऊ आणि माझं एक टक्कासुद्धा या गोष्टीला समर्थन राहणार नाही. फक्त ते कायद्यामध्ये आहे की नाही ह्याची जाणीव आपण सगळ्यांनी करून घेणं गरजेचं आहे. आणि शहराचं एक डिक्लस्टर करायचा आपला प्रयत्न चालू आहे. एकशे बत्तीसवरती बराचसा शहराचा भाग आहे, त्यामुळे बंद झालं की संपूर्ण शहर बंद होतं. त्यामुळे आपला हा प्रयत्न आहे की ते डिक्लस्टर करायचं, ज्याच्याने शहरातला म्हणजे एखाद्या भागात जरी फॉल्ट झाला तर तेवढाच भाग बंद करून तो फॉल्ट रेक्टिफाय करायचा. दुर्दैव असं होतं की एका भागात जरी फॉल्ट झाला तरीसुद्धा जवळजवळ साठ ते सत्तर टक्के शहर हे अंधारात राहावं लागतं, कारण तो फॉल्ट काढण्यासाठी संपूर्ण तो जो काही सबस्टेशन आहे ते सगळं बंद करावं लागतं. त्यामुळे खरा हा त्रास होतो आहे. तरीसुद्धा ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल, ज्या लाईन्स खराब झाल्यात किंवा लिंक लाईन्स आहेत तर त्याची कामं आपण हाती घ्यायला सांगितलं. आजचा जो काही आमचा आढावा बैठक होता त्यात एम एस सी बीचे सुद्धा अधिकारी होते, त्यांना आपण तशा सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. या पावसाळ्यामध्ये ज्या काही खराब ला लाईट्स झालेत, पोल झालेले आहेत, तर येत्या शुक्रवारी आपण परत एकदा एम एस सी बी आणि एम एस सी बीची मेंटेनन्स टीम यांचीसुद्धा एक बैठक घेतो आहे. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये किंवा हे पावसाच्या आधीचं जे काही वादळ असेल, ह्या वादळामध्ये अनेक ठिकाणी लाईन तुटून अडचणी होऊ शकतात, तर त्या होऊ नयेत त्यासाठी प्रिकॉशनरी मेथड्स आणि ज्या ज्या ठिकाणी लाईन्स तुटतील त्या तात्काळ दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी यंत्रणा सज्ज ठेवावी, या संदर्भातला आमचा येणाऱ्या शुक्रवारी आढावा बैठक आहे त्याचीसुद्धा.
पावसाळा सुरू आहे. सरस्वती नदीमध्ये खूप कचरा टाकला जातो. त्याची स्वच्छतेचं काही उपाययोजना आहे?
ते मुळात काय होतं, घनकचरा व्यवस्थापनाच्या आपल्याकडे श्रीगोंदा शहरामध्ये अडचण आहे, कारण श्रीगोंदा हा परिघासामध्ये खूप मोठा शहर आहे, म्हणजे जरी ती पालिका असली तरी ते वाड्या वस्त्यांवरती विस्कळीत आहे, तर याचा मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करावा लागणार आहे. पण तात्काळ कचरा नाही, पण कमीत कमी ड्रेनेजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न सुरू आहे. पण त्याला पण ह्या सगळ्या प्रक्रियेला थोडा वेळ लागणार आहे. ह्याच्यामध्ये जनजागृतीच महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. त्यामुळे माझीच आपणामार्फत सर्व नागरिकांना विनंती असेल, म्हणजे मी ग्रामस्थ म्हणणार नाही, नागरिक म्हणेल, कारण श्रीगोंदा नगरीमध्ये राहणारे सर्वजण आहेत. या नागरिकांना माझी विनंती आहे की आपण आपल्या कचऱ्याचं व्यवस्थापन जर योग्य पद्धतीने केलं तर नदीचं विद्रुपीकरण होणार नाही आणि कुठे चोकअप्स होणार नाही, कारण उद्या खाली गेलं तर आपल्या शेतात हे पाणी जातं आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणे आणि थोडंसं घनकचऱ्याचं जोपर्यंत पालिकेची पुरेशी यंत्रणा उभी राहत नाही, कारण पालिका ही गावठाण परिसरामध्ये, गावठाण आणि गावठाणाच्या परिसरामध्ये कचरा उचलायचं काम करतं, पण वाड्या वस्त्यांवर ते शक्य होत नाही. त्यामुळे जो काही कचरा वाहून येतो तो शक्यतो वाड्या वस्त्यांवरनं येत असतो किंवा ज्या ठिकाणी पालिकेची व्यवस्थापन व्यवस्था व्यवस्था नाही आहे त्या ठिकाणावरनं होतं. तर त्या ठिकाणी थोडंसं नागरिक हे सतर्क असणं गरजेचं आहे, नागरिकांनी स्वतः सोय करणं गरजेचे आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपणसुद्धा नागरिकांमध्येही जनजागृती करणं गरजेचं आहे. मी जे काही मुद्दे मांडतो, जे काही प्रश्न मांडतो, त्या प्रश्नांचा अभ्यास केल्याशिवाय ते मांडत नाही. मी ज्या वेळेस मागे टोलनाक्याचं आंदोलन झालं होतं, आंदोलन तीन चार वेळेस झालं होतं, पण त्या आंदोलनाला यश आलं नव्हतं. आपण एकाच आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. तो टोलनाका जवळजवळ चार महिने आपण बंद ठेवला होता. काही तांत्रिक अडचणी होत्या, पण आता त्या तांत्रिक अडचणी त्यांनी दूर केलेल्या आहेत. त्यामुळे आता टोलनाका बंद करणं शक्य नाही. आणि खासदार जी मागणी करतात, म्हणजे शेवटी ते खासदार आहेत, त्यांचा दिल्लीपर्यंत ॲक्सेस आहे, त्यांनी तसं जी आर द्यावा. कारण काय होतं, मी जर मगाशी जसं म्हणलं की नुसतं सांग्यावांग्यावरती गोष्टी चालत नाही. सरकार, प्रशासन हे कागदावर चालतं, नियमांवरती चालतं. त्यामुळे असा कोणता नियम आहे? मुळात काय होतं की आपल्याला सांगितलं जातं की वीस किलोमीटरपर्यंत टोल माफी, तर तसा कोणताही दुर्दैवाने नियम नाही आहे. म्हणजे मी आपल्यामार्फत शासन
नियम दादा, नियम आहे तसा, पण तो नगर परिषदेपासून वीस किलोमीटर.
जिथं टोलनाका आहे त्याची आपण चर्चा करतोय, तर त्या टोलनाक्यापासनं वीस किलोमीटरची मागणी आहे. ह्या मागणीसाठी तसा कोणताही नियम नाही आहे. तसा कोणता नियम असेल तर आपण जी आर द्या. मी स्वतः म्हणजे राज्यच नाही तर केंद्र स्तरावर वरती हा मुद्दा घेऊन जायला तयार आहे. दुर्दैवाने मी जी काही मला माहिती आहे त्या माहितीमध्ये मला असा कोणताही नियम समोर आला नाही. त्यामुळे आपल्याला प्रेशर टाकता येतं. शेवटी मागणी करताना ही रास्त असावी आणि ही कायदेशीर असावी. बेकायदेशीर मागण्या पूर्ण होत नाही. हां, बेकायदेशीर मागण्या करायचं म्हटलं तर स्टंटबाजी उत्तम करता येते. आम्हाला स्टंटबाजी करायची नाही किंवा कराय करण्यामध्ये रस नाही. आम्हाला लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये रस आहे. प्रश्न सोडवायचे असतील तर नियमात सोडवावं लागतात, नुसतं स्टंटबाजी करून मार्ग निघत नाहीत.
ह्याच्यावरती काहीतरी एक भूमिका असली पाहिजे.
ह्याच्यावरती केंद्र सरकार आता एक नवीन स्कीम आणतं आहे. पुढच्या वर्षभरामध्ये ते इम्प्लिमेंट होईल. वर्ष ते दोन वर्ष जातील. एक वर्ष दोन वर्षामध्ये पूर्ण टोल कलेक्शन हे जी पी एसने होणार आहे. म्हणजे आता ही जसं आपण फास्टॅग होतो तर फास्टॅगच जी पी एस कंट्रोल असणार आहे. त्यामुळे मी ज्या भागात राहतो त्या परिसरात आणि माझी गाडी ज्या परिसरात जाईल तिकडचा मला टोल द्यायचा आहे आणि तो सगळा ऑटो कलेक्शन होईल. कुठं थांबायची गरज नाही, कुठं वाद घालायची गरज नाही. गाडी जिथनं पास होईल त्या गाडीच्या नंबरवरती ते पैसे पडणार आहेत. तुम्ही आमदार असा, खासदार असा, सर्वसामान्य कार्यकर्ते असा, सर्वसामान्य जनता असा, तुमच्या खात्यावरती ते पैसे कट होतील. कुठं थांबायची गरज नाही, वाद घालायची गरज नाही, काहीच नाही. पुढच्या एक दोन वर्षामध्ये ती यं ती प्रणाली इम्प्लिमेंट होणार आहे. ट्रायल्स त्याचे चालू आहेत.
दादा, बाजार समितीमध्ये सभापती लोखंडे यांना अपात्र ठरवलेलं आहे. त्या संदर्भात आता नागवडे आणि आपण बाजार समितीच्या वेळेस एकत्र होता. आता नक्की सभापतीसाठी आपली तयारी काय असणार आहे?
आमचे काहीच नाही. आमच्याकडे जेवढं संख्याबळ आहे त्या संख्याबळामध्ये खेळ जमला तर आम्ही डोकं लावू, नाही तर आमचा अजिबात रस नाही. जे काही चालू आहे तेच त्यांच्या आपापसात चालू आहे. त्यांच्यातच एकाला सभापती व्हायचं, एकाला नाही व्हायचं, हा सगळा गोंधळ आहे. आम्हाला त्यात रस नाही. ज्या वेळेस आम्हाला जनता जनार्दन काम करण्याची संधी देईल त्यावेळेस आम्ही पालिकेमध्ये जसं आम्ही वेळ दिला त्याच पद्धतीने उद्या मार्केट कमिटीमध्ये आम्ही वेळ देऊ.